परिमंडळ सात अंतर्गत येणाऱ्या आठ पोलीस ठाण्यांनी मानवी कौशल्य व तांत्रिक तपासाच्या आधारे चेन स्नॅचिंग जबरी चोरी घरफोडी वाहन व वा मोबाईल चोरीसारख्या गुन्ह्यातील एकूण एक कोटी बावन्न लाखाची मालमत्ता मूळ मालकांना परत केली मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स येथे आयोजित कार्यक्रमात डॉक्टर महेश पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग व राकेश ओला परिमंडळ सात उपायुक्त यांच्या हस्ते मौल्यवान दागिने तीनशे एकोणसाठ मोबाईल वाहन टॅप सोनं आणि रोकड परत करण्यात आली कार्यक्रमात तीनशे पंच्याण्णव नागरिक उपस्थित होते मालमत्ता परत मिळाल्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले मुंबई आज मालमत्ता हस्तांतरण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे वास्तविक हा मालमत्ताचे गुन्हे होतात आणि जे चोऱ्या होता होतात किंवा इतर गुन्हे होतात रॉबडीची वगैरे त्याचे मुद्देमाल हस्तांतरण हे आपण नेहमी करतच असतो रेग्युलर बेसिसवर पोलीस स्टेशनच्या लेवलवर कोर्टाचे आदेश वगैरे घेऊन परंतु आज या ठिकाणी काही मू मौल्यवान वस्तू त्याचप्रमाणे पैसे आणि मोबाईल जे रिकवर झालेले आहेत विविध गुन्ह्यामधले किंवा जे मोबाईल हरवले होते असे जवळपास मौल्यवान वस्तू ज्या आहेत एक कोटीचे जवळपास आपण रिकवर केल्या होत्या आणि आज ते परत संबंधित तक्रारदारांना परत देण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे जे मोबाईल हरवले होते किंवा मोबाईल कि चोरी झाले होते असे पन्नास लाखाच्या वर अतिसुद्धा तीनशे साठ मोबाईल आता परत देण्यात आलेले आहेत मागच्या आठवड्यामध्ये घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये जवळपास दोनशे मोबाईल त्यांनी परत केले होते ही निरंतर प प्रक्रिया आहे बऱ्याच वेळेस आपल्याला जनतेला वाटतं की पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर माझी चोरी उघडकीस येईल की नाही मोबाईल मेल की नाही अशी थोडी शंका असते त्यांच्या डोक्यामध्ये परंतु पोलीस त्यामध्ये निरंतर तपासाची प्रक्रिया चालू असते आपण काही काही मोबाईल जे आहे ते दोन वर्षपूर्वी चोरी झाले होते ते सुद्धा आता शोधून काढलेले आहेत काही तीन वर्षपूर्वी चोरी झाले होते ते सुद्धा शोधून काढलेले आहेत अशा प्रकारे ही निरंतर प्रक्रिया पोलीस करत असते तपासाची आणि मोबाईल किंवा ज्या वस्तू चोरी होतात त्या रिकोअर करण्याच्या आज त्याच्या काही वस्तूंचं आज हस्तांतरण करण्यात आलेला आहे जेणेकरून लोकांमध्ये दे कॉन्फिडन्स डेव्हलप हवा अशी पोलिसांची मागची भूमिका आहे आणि या पद्धतीने आम्ही यापुढे सुद्धा जे मोबाईल चोरी झालेले आहेत ते पुढेसुद्धा भविष्यात आम्ही रिकवर करत राहू ती स निरंतर प्रक्रिया आमची चालू आहे तपासाचं प्रोसेसमध्ये सुरू आहे आणि आता मागच्या एक महिन्यापासून एक याला आपण गती दिलेली आहे आणि जास्तीत जास्त मोबाईल आम्ही लोकांना परत करत आहोत आजच्या याच्या प्रोग्राममध्ये जे हस्तांतरण कार्यक्रम झालेला आहे याच्यामध्ये अरे सातचे पोलीस उपायुक्त राकेश ओला त्याचप्रमाणे सर्व सातही त्यांचे पोलिसचे सिनियर पी आहे तर डिटेक्शनचे अधिकारी डिटेक्शनचे कर्मचारी यांनी शुभ कामगिरी बजावलेली आहे आणि सर्व हे मोबाईल परत देण्यामागे त्यांचा फार मोठा शहराचा वाटा आहे